तर पुन्हा एकदा आता च- चैतन्य चै चैतन्यासमोर चैतन्यासाठी बोलू झालं तुझं. एक मी चॅलेंज आणलेलं आहे. तर क्वेश्चनचा डेलीप्रमाणे आपले नॉर्मली जनरल फनी क्वेश्चन असणार.
ए जनरल, ए जनरल.
तर अ, सोनू, तुला आता मी क्वेश्चन विचारू का? ओके, चला स्टार्ट. क्वेश्चन बघ सोनू, ऐक नीट ऐकायचा. हे बघ, महात्मा गांधी माहिती तुला?
हा.
महात्मा गांधी.
हा, माहिती आहे.
हां, महात्मा गांधी.
हा.
ते ह्या साईडला उभे आहेत आणि मधी नदी आहे आणि नदीच्या साईडला सलूनवाले आहेत.
हम्म. प्रश्न. हा.
मग ते कसे जातील? केस कापायला कसे जातील?
अम, म्हणजे पडा सांग.
महात्मा गांधी आहे, मधी नदी आहे, थांब सांगू नको.
मला माहिती हम्म.
आणि ह्या साईडला सलूनवाला आहे.
हम्म.
मग महात्मा गांधी नदी पार करून तिथं केस कापायला कसे जातील?
हे क्वेश्चन मी पहिला पण केलंय.
सांग लवकर.
अम,
महात्मा गांधी तुला माहिती आहे का?
हा.
माहिती आहे?
हा.
हा, मधी नदी आहे.
हा.
ऐ बघ, इथं तू बसलायस ना तिथं महात्मा गांधी उभे आहेत.
हम्म.
मी बसले तिथं नदी आहे आणि माझ्या पुढे इथं सलूनवाला आहे.
हा.
मग ते नदी पार करून केस कापायला तिथं कसे जातील?
अम,
बोल.
साईटून साईटून रस्ता असतो ना.
नदीच्या साईडनी रस्ता असतो का बाळा? मला जरा सांग तू. नदी पूर्ण अशी वाहत वाहत जाते ना सरळ सरळ.
मला काय समजलं नाही. दुसरा विचार ना.
नाही नाही नाही, हाच हार्ड कुठे?
एकदम हार्ड आहे.
एकदम फनी क्वेश्चन आहे, फनी क्वेश्चन.
अं, त्या पाणीमध्ये डुबणार आणि
ओ, आणि वाहून घेऊन गेलं तर पाणी.
लादी पुसली का? हा.
हम्म.
अम, बोट घेऊन जाणार.
बोल. बोट कसं घेऊन जाणार?
मला येत नाही.
अरे, आ तुम्हाला आन्सर येते तर मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आन्सर एकदम इझी आहे, पण ह्या येड्याला आन्सरच येत नाही. आता मला जरा सांग, महात्मा गांधीजींना केस होते का?
मोय. अरे.
काय झाला? मोये मोये. मग त्यांना केसच नव्हती तर ती ते तिकडे केस कापायला जाणार कसे काय?
बाबू डान्स.
मला जरा सांग.
टकले होऊन.
टाकले होऊन. तर असा आमच्या बाबूचा मोये मोये झालेला आहे. कसा वाटला हा क्वेश्चन?
अरे.